नमस्कार मंडळी, मी Phoolabai Waghmare. मी आज जात्यावरल्या ओव्या बोलते. ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला विश्वास आहे तुम्ही माझी गाणी ऐकचाल, शेअर करचाल आणि कमेंट पण करचाल. <clears throat> बाई आंब्याचा आंबरस, केळी बाईला काय खावं, केळी ग बाईला काय खावं, केळी बाईला काय खावं, केळी बाईला काय खावण, गवळणीच्या ग गावा जावन, गवळणीच्या ग गावा जावन. केळी बाईला काय खावं, माय माझ्या ग बहिणीच्या, गवळगणीच्या गावा जावन, गवळणीच्या गावा जावन. बाई आंब्याचा आंबरस, ही ग गुळान झाला गोड, ही ग गुळान झाला गोड, ही ग गुळान झाला गोड, ही ग गुळान झाला गोडन, तुझ्या ग हातान जेऊ वाडन, तुझ्या हातान जेऊ वाडन. ही ग गुळान झाला गोडन, माय माझे ग भयनी, तुझ्या ग हातान जेऊ वाडन, तुझ्या हातान जेऊ वाडन. बाई आंब्याचा आंबरसन, केळी ग बाईच सीकरनन, केळी बाईच सीकरनन, केळी ग बाईच सीकरनन, केळी बाईच सीकरनन, जेऊ ग वाडीती मोकरनन, जेऊ वाडीती मोकरनन. केळी बाईच सीकरन, माझी माये ग बहीण, जेऊ ग वाडीती मोकरनन, जेऊ वाडीती मोकरनन. बाई आंब्याचा आंबरसन, हेला ग साखर झाली थोडी, हेला साखर झाली थोडी, हेला ग साखर झाली थोडी, हेला साखर झाली थोडी, माझी ग मयाची जेऊ वाडीन, माझी मयाची जेऊ वाडीन.
हेला साखर झाली थोडी माय माझी ग बहीण, अंत ग करणाची जेऊ वाडी. माझ्या घरला पावना आला ग उन्हाळ्या दिसातन, आला उन्हाळ्या ग दिसातन, आला ग उन्हाळ्या दिसातन, आला उन्हाळ्या दिसातन, तूप ग वाढीते रसातन, तूप वाढीते ग रसातन, आला उन्हाळ्या दिसातन, आला उन्हाळ्या दिसातन, तूप ग वाढीते रसातन, तूप वाढीते ग रसातन, आला उन्हाळ्या दिसात, माया बहिणीच्या ग बाळाला न तूप ग वाढीते रसातन, तूप मी वाढीते ग रसातन, तूप वाढीते रसातन. ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.